नमस्कार मंडळी, gharoghari matichya chuli या मालिकेने नवीन मोड घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला जानकी आणि ऋषिकेश या दोघांची 12 वर्षांपूर्वीची लव्ह स्टोरी पाहायला मिळणार आहे आणि खूपच इंटरेस्टिंग असे आता भाग होणार आहेत. तर तुम्हाला gharoghari matichya chuli ही मालिका आवडते का? आणि बघा, इथे प्रेक्षक खूपच भडकले आहेत आणि म्हणत आहेत की कसं काय, हे कसं शक्य आहे, प्रेक्षक मूर्ख आहेत का? कारण जानकी तर मधुभाऊंच्या आश्रमात वाढलेली होती ना, मग ती एवढे टापटीप कपडे घालून, जीन्स टॉप घालून स्टायलिश एखाद्या घरंदाज मुलीसारखी कशी काय राहू शकते? आणि तिच्याबरोबर आता आम्हाला सायलीसुद्धा हवी आहे. सायलीसोबत ते सगळे प्रसंग दाखवत असतात ना की सायली तिच्यासोबत प्रत्येक टायमाला होती, मग आता इथे आम्हाला सायलीसुद्धा दिसली पाहिजे. आणि इतकी कशी काय ती पैसे वगैरे तिच्याकडं कुठनं आले, तिथे तर खायलासुद्धा वांदे होते, मग हे कसं काय? तर असा प्रेक्षकांचा ह्या सगळ्यावर टीका आहेत. तर तुमचं यावर काय मत आहे की प्रेक्षक म्हणतायत ते खरं आहे का? खरंच हे सगळं काही वेगळंच दाखवत आहेत का? आणि इकडे मास्क मॅन पण आता मास्क मॅनचं सगळं काही सत्य समोर येणार आहे. मास्क मॅन पण मास्क घालून आलेला दाखवला आहे. तर तुम्ही येणाऱ्या पुढील भागांसाठी इच्छुक आहात का, एक्सायटेड आहात का, ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.